नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या मनातलं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, शिंदे साहेब जे म्हणाले तसं होईल का? कॅबिनेटमध्ये विषय येण्याची प्रक्रिया नेमकी काय असते? आश्वासन दिले तरी आंदोलनाची आवश्यकता आहे का? किती कोटी रुपये लागणार आहेत? अजितदादा आणि फडणवीस साहेब यांची भूमिका कशा पद्धतीने महत्त्वाची आहे? जे विद्यार्थी कार्यकाळ वाढीसाठी घेतले जातील तर त्यांचे निकष काय असतील आणि 50% विद्यार्थी घ्यायचे की त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचे किंवा त्याच्यापेक्षा कमी घ्यायचे, या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे की शिंदे साहेब काय म्हणाले होते तसं होईल का? आता बघा, शिंदे साहेबांनी काल म्हटलेलं आहे की विद्यार्थ्यांच्या कार्यकाळ वाढी संदर्भामधला जो विषय आहे तो मला माहिती आहे आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये तो म्हणजे मांडणार आणि त्याला हा जो विषय आहे तो मार्गी लावणार अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आणि हे सरकार तुमचंच आहे, लाडक्या भावांचं आणि लाडक्या बहिणींचं हे सरकार आहे. त्यामुळं येणाऱ्या कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय यांना आश्वासात म्हणजे यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी निश्चितच हा जो प्रश्न आहे तर तो मार्गी काढणार अशा पद्धतीचं वचन जे आहे ते जाहीररित्या उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी दिलेलं आहे. आता या संदर्भामध्ये जर समजा एखादा विषय कॅबिनेटमध्ये येणार तर तो कशा पद्धतीने येत असतो हे सुद्धा जाणून घेणं लक्षात आपलं आवश्यक आहे. आता बघा, आपला जो विभाग आहे म्हणजे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, याचे जे मुख्य सचिव असतात त्यांनी अशा प्रकारची नोट जी आहे तर ते कॅबिनेट सुरू होण्यापूर्वी मुख्य सचिव किंवा कॅबिनेट आयोजित करण्यासंदर्भाची जबाबदारी ज्यांच्याकडे आहे त्यांना देणं आवश्यक असते. मग ते ठरवतात की कुठला विषय हा कॅबिनेटच्या समोर ठेवायचा आहे. म्हणजे जरी त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री महोदय यांनी सांगितलेलं असेल की आपला विषय कॅबिनेटमध्ये मांडणार, परंतु स्वतः उपमुख्यमंत्री महोदय तो विषय कधी समोर करत नसतात. तर आपल्या विभागाचे जे सचिव आहेत तर त्यांनी तशा प्रकारचं नोट देणं आवश्यक आहे. जर समजा आपल्या विभागाच्या सचिवांनी जर नोट दिली नाही तर मग आपल्या विभागाचे जे मंत्री आहेत मंगलप्रभात लोढा त्यांनी तो विषय समोर ठेवणं आवश्यक आहे. म्हणजे ज्यावेळेस मंत्री महोदय एखादा विषय समोर ठेवतील तर त्यानंतर त्याच्यावरती विषयावरती त्या चर्चा होत असते. त्यामुळं जरी शिंदे साहेबांनी म्हटलेलं असेल की त्या ठिकाणी कॅबिनेटमध्ये आपण विषय घेऊ, परंतु कॅबिनेटमध्ये विषय इतक्या सहजासहजी येत नसतो. आता ज्या अर्थी सचिव आहेत तर ते सचिव काय करतील आधी की सध्या किती विद्यार्थी कार्यरत आहेत, किती विद्यार्थ्यांना आपण घेऊ शकतो, जेवढे विद्यार्थी सरकारी आस्थापनांमध्ये आहेत त्यांच्यापैकी किती जणांची उपस्थिती ही जास्त होती, किती जणांनी चांगलं काम केलेलं आहे. आता त्याच्यासाठी जे शिफारसपत्र आहेत तर त्याचेसुद्धा उपयोग घेतला जाऊ शकतो. परंतु हे कधी, ज्या वेळेला मुख्य सचिवांना असं वाटेल किंवा मंत्री महोदयांना असं वाटेल की त्या ठिकाणी हा विषय खरंच कार्यकाळ वाढी संदर्भामधला आहे. आता महाराष्ट्रभरामधून कार्यकाळ वाढीची मागणी झालेली आहे, याच्यामध्ये काही शंका नाही आहे. त्यामुळं शासनसुद्धा गांभीर्याने या विषयाकडे पाहिल, याच्यामध्ये सुद्धा काही शंका नाही. आपल्या विभागाचे जे सचिव आहेत त्यांच्याकडे हा डेटा असतो की सरकारी आस्थापनांमध्ये किती काम केलेलं आहे. त्यानंतर जिल्ह्या जिल्ह्याभरामध्ये जे आपण शिफारसपत्र पाठवलेलं आहे त्याचीसुद्धा नोंद आवक जावकमध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये झालेली आहे. त्यामुळं तो सुद्धा माहितीचा डेटा वर मागवला जाऊ शकतो. मग हा सगळा डेटा कलेक्ट केल्याच्या नंतर किती विद्यार्थी आहेत, मग त्याच्यामध्ये 6,000वाले किती आहेत, 8,000वाले किती आणि 10,000वाले किती. मग याच्यामधले जर समजा 50% विद्यार्थी घेतले किंवा 40% विद्यार्थी घेतले तर, किंवा जेवढे शिफारसपत्र आले तेवढे विद्यार्थी घेतले. आता ज्यांनी शिफारसपत्र नाही घेतले त्यांनासुद्धा संधी मिळणारच आहे, त्यांनी काही काळजी करण्याची आवश्यकता नाही. तर मग एवढ्या विद्यार्थ्यांसाठी किती कोटी रुपयांचा निधी लागू शकतो? मग त्यांनी सांगितलं समजा किंवा वर्षभरामध्ये समजा 1000 कोटी रुपयांचा निधी लागतो. मग सचिव काय करतात, त्या संदर्भामधलं टिपण तयार करतात आणि मग ते कॅबिनेटसमोर पाठवतात. आता एक तर कॅबिनेटसमोर डायरेक्ट जाईल किंवा त्याला वित्त विभागाला एकदा दाखवण्यात येईल किंवा आपण जर असा असा प्रस्ताव मांडला तर याला मंत्रिमंडळामध्ये मान्यता भेटू शकते का, म्हणजे थेट मंत्रिमंडळामध्ये सुद्धा किंवा कॅबिनेटमध्ये सुद्धा हा डायरेक्ट विषय येईल असातला काही प्रकार नाही आहे. परंतु उपमुख्यमंत्री महोदय यांच्यापर्यंत आपला विषय पोहोचला ही आपल्यासाठी सगळ्यात मोठी बाब आहे. आता बघा, आश्वासन दिले तरी आंदोलनाची आवश्यकता आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर तुकाराम बाबांनी काल संध्याकाळी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन दिलेलं आहे. त्यांनी काय सांगितलं की जरीसुद्धा एकनाथरावजी शिंदे यांनी त्या ठिकाणी जाहीररित्या आपली भूमिका स्पष्ट केली असली तरीसुद्धा जर हा जो दिलेला शब्द आहे हा जर न पाळला गेल्यास किंवा अशा हे जे शब्दाची पूर्तता न झाल्यास त्या ठिकाणी आम्ही मंत्रालयावरती आंदोलन काढू, अशा पद्धतीची भूमिका तुकाराम बाबांनी घेतलेली आहे. आम्ही जिल्हा जिल्ह्याभरामध्ये आंदोलन करू ही सुद्धा भूमिका त्यांनी घेतलेली आहे. मग असं का झालं असेल? कारण की बघा, एक असतं आश्वासन देणं आणि दुसरे असते आश्वासनांची पूर्तता करणं. आता परंतु एक गोष्ट आपल्यासाठी निश्चित चांगली आहे की शिंदे साहेब असतानाच त्या ठिकाणी ही जी योजना आहे ती सुरू झाली होती आणि त्यावेळेला 5,500 कोटी रुपयांचा निधी देण्यामध्ये फडणवीस साहेब यांची भूमिका महत्त्वाची होती आणि हा जो प्रस्ताव होता त्याला मान्यता देण्याचं काम अजितदादा पवार यांनी केलेलं होतं. ठीक आहे, म्हणजे तिघांची सुद्धा भूमिका खूप महत्त्वाची आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी एकमेकांना लिंक आहेत असं आपल्याला म्हणता येते. आणि म्हणून ज्या ठिकाणी ज्याप्रमाणे बाबा म्हणत होते, तुकाराम बाबा म्हणत होते की आपल्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे कोण, तर आपल्यासाठी ते म्हणजे फडणवीस साहेब आहेत, आपल्यासाठी पवार साहेब आहेत आणि आपल्यासाठी शिंदे साहेब आहेत. तर मला असं वाटतं ह्या तिघांचा समुच्चय साधून जर त्या ठिकाणी कॅबिनेटमध्ये विषय आला तर आपला प्रश्न त्या ठिकाणी निश्चितपणे मार्ग लागतील. आता बघा, ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचं आहे तर त्यांचे निकष कसे राहतील, म्हणजे कोणत्या विद्यार्थ्यांना घेतलं जाईल. आता ज्यावेळेला ज्या विद्यार्थ्यांनी शिफारसपत्र दिले नाही, कधी आंदोलनाला आले नाही, पहिलं आंदोलन झालं, दुसरं आंदोलन झालं, सांगलीचं आंदोलन झालं, त्याच्यामध्ये सुद्धा नव्हते, असेच विद्यार्थी सर्वात पुढे राहतील जॉब घेण्याच्या दृष्टिकोनातून, बरोबर आहे का नाही? म्हणजे जे सदा सर्व काळ इनॅक्टिव्ह होते असे मुलं आता सगळ्यात समोर यायला लागतील, बरोबर आहे. म्हणजे ज्या अशा पद्धतीने एखाद्या बिळामध्ये पाणी टाकल्याच्या नंतर त्याच्या आतमध्ये असलेले खेकडे वर येतात, अगदी तशाच पद्धतीनं काल शिंदे साहेबांनी घोषणा केल्याच्या नंतर सर्वात जास्त ॲक्टिव्ह कोण झाले असतील तर हेच की ज्यांनी कधी आस्थापनेमध्ये जाऊन चांगल्या पद्धतीनं काम केलं नाही आणि त्या ठिकाणी कधीही अटेंडन्स बघितले नाही, 5-5 6-6 महिने झाली पगार होते काय, कुणीकडे आंदोलन होते काय, असेच विद्यार्थी आता तुम्हाला जास्त चुळबुळ करताना दिसतील. तर अशा पद्धतीमध्ये तुमची भूमिका खूप महत्त्वाची आहे, कारण की 50% विद्यार्थ्यांना साधारणतः ते घेऊ शकतात, अशा पद्धतीची आता माहिती आहे. जरी शासन सकारात्मक असलं तरीसुद्धा 1,10,000 विद्यार्थ्यांना सरसकट कार्यकाळ वाढेल अशी काही शक्यता नाही आहे. याच्यामधले काही विद्यार्थी खाजगी आस्थापनांमध्ये आहेत तर ते सोडून द्या, ठीक आहे. मग आता राहिली गोष्ट शासकीय आस्थापनांची, परंतु शासकीय आस्थापनांमध्ये घेताना त्या विद्यार्थ्यांचा प्राधान्यक्रम कसा ठरवायचा, त्यांचे निकष कसे ठरवायचे, मग ते शैक्षणिक गुणवत्तेवरून ठेवायचे की त्यांनी केलेल्या कामावरून त्यांचे निकष बघायचे, त्यांच्या अटेंडन्सवरून बघायचं, त्यांच्या स्वभावावरून बघायचं की त्यांच्या काम करण्याच्या शैलीवरून बघायचं, याचे जे निकष आहेत तर ते आता कोण ठरवेल, शासन ठरवू शकतं. जर परंतु हा विषय कधीचा आहे, जर त्या ठिकाणी शासनाने ठरवलं की विद्यार्थ्यांना कार्यकाळ वाढवून द्यायचा. आता उपमुख्यमंत्री महोदय यांच्यापर्यंत जर तो विषय गेलेला असेल आणि त्यांनी काल जाहीररित्या स्पष्ट सांगितलं तर याचा अर्थ आहे की 100% त्याच्यामध्ये काम होणार, परंतु 100% मुलांचं काम नाही होणार हे सुद्धा 100% खरं आहे. ठीक आहे. सरसकट विद्यार्थ्यांना घेतील का विद्यार्थी मित्रांनो? सरसकट विद्यार्थी मित्रांना घेणं शक्य नाही आहे. मग त्यामध्ये आता 50% विद्यार्थी घ्यायचे की 40% घ्यायचे की 30% घ्यायचे, हा जो निर्णय आहे तो शासन सर्वस्वी करणार आहे. परंतु काल एक महत्त्वाची घटना घडली, शिंदे साहेबांनी जाहीररित्या सांगितलं, ही आनंदाची बाब आहे. तुकाराम बाबांनी सांगितलं शब्द नाही दिला तर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू. मग आता पुढचा प्रश्न आहे की फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि शिंदे साहेब तिघांची भूमिका खूप महत्त्वाची असणार आहे, कारण की शेवटी यांनी जरी हिरवी झेंडी दिली तरीसुद्धा वित्त विभागाकडे तेवढी रक्कम असणं आवश्यक आहे. ती जर नसली तर त्याच्यासाठी उत्पन्नाचे स्रोत शोधावे लागणार आहेत. मग त्याच्यासाठी मग स्टेट GST वाढवावी लागेल किंवा मग केंद्र सरकारकडून काही मदत मागावी लागेल किंवा मग आपल्याकडे जे उत्पन्नाचे सोर्सेस आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी वाढ करावी लागेल. अशा पद्धतीचं सोल्युशन या ठिकाणी शासनाला शोधणं बंधनकारक असणार आहे. त्याशिवाय पैशाचं सोंग होऊ शकणार नाही. आणि म्हणून याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा आम्हाला कमेंट करून कळवा. तुमच्या मनामध्ये जे प्रश्न असतील ते फोन न लावता तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये करा. नक्की मी माझ्या पद्धतीने तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. खूप खूप धन्यवाद.